नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. आज जवळपास बऱ्याच महिन्यांनी व्हिडिओ येतोय आपल्या चॅनलवर. आम्ही बिझी होतो एका गोष्टीमध्ये आणि तुमच्या सगळ्यांचे मला मेसेजेस होत होते की विदुला काय झालं, सगळं ठीक आहे ना, सध्या मोठे व्लॉग्स येत नाही आहे चॅनलवर. खूप छान वाटत होतं हे बघून की तुम्ही इतकी द- काळजी करताय, एवढी दखल घेताय की येस, सध्या आपल्या चॅनलवर व्लॉग्स येत नाही आहे, परंतु शॉर्ट्स मात्र मी रेग्युलरली अपलोड करत होते. I hope तुम्ही शॉर्ट्स बघत असणार. तर येस, आजचा हा व्लॉग तुम्हाला क्विक अपडेट देण्याकरता करते.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
Yes, आजचा हा व्लॉग तुम्हाला क्विक अपडेट देण्याकरता करते आणि येस, लवकरच आता आपल्या चॅनलवर व्लॉगसुद्धा मोठे मोठे मी टाकण्याचा प्रयत्न करेन. अ, पण तत्पूर्वी कारण असं होतं की अमेरिकेतलं आपलं घर आम्ही विकायला काढलं आहे, जे आपण आता सध्या आम्ही राहतोय ते घर. अ, आणि त्याच्यामुळे सध्या ही जी प्रोसेस होती, ही दोन महिने खूप बिझी होतो, सतत काही ना काही चालू होतं. हे आपलं घर तुम्ही सगळे वेगवेगळ्या आपल्या व्लॉग्समधून, शॉर्ट्समधून बघत आला आहे. आमची ही कम्युनिटी खूप खूप आठवणी आहेत छान छान ह्या घरातल्या. आपल्या अरीनचा जन्म इथेच झाला आहे. शिवाय हाय शिवाय कोविडमध्ये सगळे घरीच होतो, मोस्ट ऑफ the time घरातच स्पेंड केला आहे. त्यामुळे येस, इमोशनल पण होतं आहे खूप आता हे घर विकतोय तसं. तर इथे जेव्हा आपण घर विकायला काढतो तर खूप मोठी प्रोसेस असते. एकतर तुम्हाला एजंट थ्रू जावं लागतं आणि मग ओपन हाऊस म्हणून इथे एक कॉन्सेप्ट असते. So so basically open house ही कॉन्सेप्ट अशी आहे की त्या दिवशी लोक घर बघायला येतील तुमचं, म्हणजे जे जे बायर्स आहे, जे जे घर घेण्यासाठी इच्छुक आहेत ते तुमच्या घरी येतील, तुमचं घर बघतील. तर त्या दिवशी तुम्ही काय करायचं की छान तुमचं घर सजवून ठेवायचं, छान डेकोरेट करायचं. म्हणजे जेव्हा आपण एखादी वस्तू विकायची असते तेव्हा कसं डिस्प्ले करतो, असं छान त्याला सजवतो आणि जेणेकरून येणाऱ्या लोकांना ते आवडेल. That kind of thing आहे की येणाऱ्या बायर्सला आपलं घर छान वाटलं पाहिजे. सो या गोष्टीत आम्ही बिझी होतो एव्हरी विकेंड. बरेच जण वीकडेला सुद्धा करतात, पण वीकडेला जास्त लोक येऊ शकत नाही म्हणून विकेंडला प्रिफर केलं जातं. आणि साधारण दोन तीन तासांचं हे ओपन हाऊस असतं. त्यावेळी आपण घरातनं बाहेर जायचं आणि मग फक्त अ, तुमचा एजंट घरात असणार आणि येणारे बायर्स, सो फक्त तेवढेच घरात असतात. ते पूर्ण घरामध्ये फिरतात, घराचा टूर घेतात. ही गोष्ट जरा वियर्ड वाटेल की अरे आपण घरात थांबायचं नाही, आपण बाहेर जायचं आणि ते लोक मस्त आपल्या घरात फिरतील. तर हो, हा प्रकार आहे इथे. तर आपण मात्र घरात थांबायचं नाही, मग तेवढे दोन तीन तास कुठेतरी बाहेर जायचं.
ज्या घरी ओपन हाऊस असतं तिथे ओपन हाऊसचा बोर्ड लावतात. आपल्या घराचं ओपन हाऊस आपला एजंटच सगळं मॅनेज करत असतो. सोशल मीडियावर पोस्ट करणं, त्यांच्या वेबसाईट्सवर टाकणं किंवा इथे ज्या प्रॉपर्टी वेबसाईट्स असतात तिथे पोस्ट करणं की आता इथे ओपन हाऊस आहे. त्यानंतर घरात आल्यानंतर घर जे घर विकायला आहे त्या घराची माहिती सगळी त्यांना द्यावी लागते, कारण अर्थातच बायर जेव्हा तो घराबद्दल माहिती विचारतो, तर ह्या सगळ्या प्रोसेसमधून त्यांना जावं लागतं.
मग ही जी प्रोसेस होती विथ अरिन अनुराग आम्हाला खूप टायरिंग होत होती. सर, ही खूप मोठी प्रोसेस आहे. तर येस, सुरुवातीला एजंटसोबत आपला आपली मीटिंग होते, मग ती आपल्याला सांगते घरात आपण काय काय चेंजेस केले पाहिजे जेणेकरून मग बायर्सला आपण अट्रॅक्ट करू शकतो. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमधून आम्ही चाललो होतो आणि त्यामुळे मी विचार केला की let's take a break. <laughs> हे सगळं एकदा सॉर्ट आउट झालं, एकदा सगळं छान मार रांगेला लागलं की मग ब्लॉग करूया आणि तुम्हाला ही सगळी माहिती देऊया. आज ॲक्च्युली आम्ही आलो आहे पार्कला, अनुरागला क्लासला सोडलं आहे आणि इकडे अरिन खेळतोय. अरे सी हाय हाय कर. तर येस, मुलांची मजा झाली. इकडे प्रचंड उकाडा आहे सध्या, उन्हाळा आहे आणि मुलांना सुद्धा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या, त्याच्यामुळे मज्जा मज्जा चालली आहे. एक ती एक गोष्ट आम्हाला बरी झाली की मुलांना सुट्ट्या असल्यामुळे शाळेचं आत्ता सध्या टेन्शन नाही आहे आणि मग आम्हाला हव्या त्या गोष्टींकडे आम्ही सध्या फोकस करू शकतोय. <laughs> आणि हा अनुरागच्या क्लासजवळचा पार्क आहे जिथे आता आम्ही आलो आहे.
चार करायचं? ओके, चला.
हे ओपन हाऊस असतं तेव्हा एक गोष्ट मात्र चांगली आहे की त्यानिमित्ताने आपल्याला आपला फॅमिली टाईम एन्जॉय करता येतो. दोन तीन तास आपण मस्त बाहेर जायचं, आपापला फाय फॅमिली टाईम एन्जॉय करायचा. किचकट प्रोसेस आहे, खूपच खूप वेळ खाऊ आहे. तर येस, सध्या हे इथे असं चाललं आहे. आपलं घर विकायला काढलं आहे अमेरिकेतलं. स्वतःचं खूप इमोशन्स आहे त्या घरात. अर्थात अरिनचा जन्म तिथेच झाला होता. खूप चांगल्या चांगल्या मेमरीज आहेत. लॉकडाऊनमध्ये सगळे घ घरीच होतो, त्यामुळे मोस्ट ऑफ the time आम्ही घरातच स्पेंड केला आहे. आणि ह्या घरामध्ये खूप छान हॅपी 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 मोमेंट्स आहेत. तुम्हीसुद्धा सगळे आपल्या ह्या घरातले भरपूर ब्लॉग्स बघितले आहेत, परंतु येस, पुढेसुद्धा नक्कीच छान होणार आहे काहीतरी आणि मी तुम्हाला सगळं सांगेलच. आणि आता लवकरच छान छान ब्लॉग्स मी अपलोड करेन. आणि थोडीशी तुमची क्युरिओसिटी वाढवून ठेवते, आता सगळं काही सांगत नाही. Let's keep it a surprise for now आणि थोडंसं सरप्राईज ठेवूया. पुढच्या ब्लॉगमध्ये मात्र मी तुम्हाला सगळं सांगेन आणि नक्की आमचं काय काय ठरलं आहे, कुठे निघ चाललो आहे, कुठे मूव्ह होतो आहे, हे सुद्धा तुम्हाला कळेल. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.